हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे, आम्ही दोघीही आवरतो, कारण संध्याकाळी आम्हाला एक काम असतं, ते म्हणजे यांना आणायला जायला. तर मग नवन्याचा TV वगैरे बघून झाला आहे, दूध पिऊन झालं आहे आणि त्यानंतर मी भाजी स्वयंपाक देखील करून घेतलेला आहे आणि मग आम्ही यांना आणायला चाललो आहे. पण त्याआधी म्हटलं की तुम्हाला मी काल DMartमधनं जे काही सामान आणलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून म्हटलं व्हिडिओ करायला घेऊयात. तर नवन्याचं मी रोजसारखं आवरते आहे, तिला पोणी घातली की ती एक अर्ध्या एक तासात ती ती पोणी काढून टाकते आणि तिचे केस परत खराब होतात. पण म्हटलं ठीक आहे, तिला सवय लागेपर्यंत ती कितीही वेळा काढू देत, मी तिला पोणी घालत राहणार. तर मी इथे तिचं आवरते आणि तिची आपली कंटिन्यू बडबड बडबड चालू आहे. तर व्हिडिओ तुम्ही पुढे पाहात, मी DMartमधनं काय काय आणलं ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि थोडीशी नवन्याची बडबड देखील ऐकत.
I O P
चल इकडे इकडे या.
I S O कसे ना माझे मम्मी कसं झालं माझे चान्स ABC.
परवापासून कुणाचं स्कूल चालू होणार आहे? तर नवन्याचा परवापासून स्कूल आहे आणि मी तिची जी बॅग आणि टिफिन बॅग आहे ते धुवून ठेवले. जोपर्यंत म्हणजे तिला बॅग आणि ते सगळं स्कूलमधनंच मिळणार आहे, पण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जर लागलं म्हणून मग मी ते धुवून वगैरे वाळत घातले. म्हटलं परत उद्या धावपळ नको व्हायला, त्यामुळे आजच आवरून ठेवलं. आणि काल मी DMartमधून जो किराणा घेऊन आले तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. काय झालं, मी यावेळेस पहिल्यांदा असं झालंय की जेवढं गरजेचं आहे तेवढंच घेऊन आले, नाहीतर मी जनरली काय करते, DMartमध्ये गेले की जे मला आवडतंय जे मला हवंय ते सगळं गोळा करते आणि मग माझं जे बिल आहे किराणाचं ते जवळपास 5पर्यंत जातच जातं. आणि मग मी काय करते, तेवढा 5पर्यंत जो किराणा घेतलेला असतो मग मी तो 2 महिने वापरायचा प्रयत्न करते. पण खरं तर असं होतं की तो किराणा 2 महिने नाही जात, 1 महिना जातो व्यवस्थित, त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यात काही ना काहीतरी संपतं. आणि मग आणि मग मी त्या दुकानातून विकत आणते आपलं जे असतं ना किराणा मालाचं वगैरे तिथून.
हो, पण
तर ह्यावेळेस म्हटलं मी की दर महिन्याला किराणा भरणार आणि लागेल तेवढंच सामान भरणार.
मम्मी मला इकडं
त्यामुळे ह्यावेळेस मी पहिल्यांदा जे गरजेचं आहे तेवढंच डीमार्टमध्ये जाऊन घेऊन आलेत, नाही तर मी अफाट खर्च करून येत असते. अरे बापरे शिंका. तर मी काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. तर आम्ही इथे किचनमध्येच बसलोय हे सगळं दाखवायला, कारण हे हॉलमध्ये घेऊन जा परत इथे आणा तर ते फार गोंधळ होतो आणि एवढा वेळ पण नाहीये, कारण 6:38 झाले, 7:15 पर्यंत यांना मला स्टॉपवर घ्यायला जायचंय, म्हणजे ॲटलिस्ट 7:10 पर्यंत ते येतात. तर मला घरातून 7 वाजता निघावं लागतं. मग मी पटपट तुम्हाला दाखवते की मी काय काय किराणा घेऊन आली इथे. असं गोंधळ आहे ना माझ्या.
ओ
तर हे तर सासूबाई घेऊन आले होते कांदे,
माझी आजी
आमना म्हणण्याची आजी.
तुम्हाला दाखव काम काय नाही चला.
तर मटकी, कारण पावसाळा चालू होईल आणि मग ज्या पालेभाज्या वगैरे आहेत बऱ्याचशा भाज्या ह्या खराब येतात, तर तेव्हा अशा भाज्या परवडतात, त्यामुळे मटकी अर्धा किलो होती पण. शेंगदाणे 1 किलो, इडलीचा रवा. मी इडलीचा रवा शक्यतो नाही वापरत, मी जे आपले रेशनचे तांदूळ असतात ना ते वापरत असते, पण सध्या ते नाही आहेत, घरून आणत असते ते, तर सध्या ते नाही आहेत. आणि याची इडली ना खूप छान होते, मी एकदा आणलं होता, अर्धाच किलो आणला होता, मग मी ह्यावेळेस 1 किलो घेऊन आली. पावसाळ्यात गरम गरम इडली सांबर खूप छान वाटतं. आणि ही साखर ह्यावेळेस 2च किलो आणली, गेल्या वेळेस मी 3 किलो आणली होती, त्यातली माझी 1.5 किलो साखर शिल्लक असेल, तरी पण मी जास्ती घेऊन आली.
आम्ही ना काम करली होती मग मी काम
हे माझं शॉवर जेल संपत आलंय गेल्या महिन्याचं. आणि हे आपलं कोलिन जसं असतं ना, कोलिन लिक्विड, आपण ते काच वगैरे पुस्तक, तर तिथे ना त्याचे पण रिफिल जे पॅक असतात ते होतात, पण ते बाटली सोबत होते. पण हे जरा स्वस्त वाटलं आणि सिंगल होतं म्हणून फरक पडला. तर ह्यावेळेस ना मी खूप ट्राय केलाय की पैसे वाचवण्याचा, तर बघू कितपत वर्क होतं हे सगळं, कारण पैसे तर वाचवले जातात, पण ह्या गोष्टी चांगल्या असणंही खूप गरजेचं आहे. तर ह्या ज्या गोष्टी मी जे थोडेफार पैसे कमी लागतात ते आणल्या, त्या जर चांगल्या क्वालिटीच्या निघाल्या तर खूप सारे पैसे आपले वाचू शकतात. मी दाखवते अजून मी एक काय आणलं. तर बिल मी तिकडे ठेवलं होतं, दाखवेल नंतर. एक काम करते का, मी बिल घेऊन येते, 1 मिनिट.
काय ये बरं का लवकर.
आउच. ते हे आपण ते बाटलीत होतं, पण बाटली लाट होतं किती स्वस्त मिळते.
बडबड काय स्पार्कल आता हे भेटलं पाहिजे पटपट. 67 रुपयांना मला हे लिक्विड भेटलं आणि ह्याच्यावर किंमत आहे 135 रुपये. तर किती फरक आहे तुम्ही पाहू शकताय.
आणि हे हायशे पण आपण बनवतो.
ही नंतर मूग आणले,
ही नंतर मग आणले.
गालाचं स्क्रबर पॅड.
हे गाळाचे वापरतात,
त्यानंतर तेल, तर मी तेल घाण्याचं तेल वापरते जसं की गेल्या वेळेस सांगितलं, पण यावेळेस ना मी हे पण थोडंसं तेल घेऊन आली, कारण आता पावसाळा चालू झाला की कारण खूप दिवसाचं आपण तळण्याचे पदार्थ वगैरे खायचं थांबवलेलं असतं, नॉनव्हेज थांबवलेलं असतं आणि वातावरण बदललं की ते खायची इच्छा खूप होते आणि जास्ती प्रमाणात आपण त्या गोष्टी करून खातो, तर मग अशा वेळेस तेल पण तेवढं जास्ती लागतं. म्हणून मग मी म्हटलं की थोडं तेल राहू दे.
पण हे तेलच असं असतं, आपण तेलच त्याला, पण ते आपल्याला कशाला लागते ते सांगा तुम्ही.
2 लिटर आणलं हे तेल एक हे.
ते हे
त्यानंतर मसूर डाळ अर्धाच किलो आणली यावेळेस.
मसूर डाळ अर्धा किलो आणली यावेळेस.
पोहे आणले जास्ती कारण नाश्त्याला लागतात त्यामुळे.
हे आले लागतात जास्तीचे.
कोलगेट,
कोलगेट
गुड नाईटचं लिक्विड
पुन्हा
आणि हा एक स्क्रबर, सुपर स्क्रबर. हे एक स्क्रबर मला म्हणजे जे लागलेलं वगैरे असतात तवा किंवा तेलकट भांडे असतात त्याने याने छान निघतात ते.
तेलकट वगैरे भांडे असतात ते छान होते.
जिरे,
जिरे,
चणे,
चणे.
हो हे तर मी दरवेळेस एरियल किंवा सर्फ एक्सेलचं जे मॅटिक असतं ना, लिक्विड मॅटिक, ते वापरत असते,
हा वास येतोय मम्मी, वास येतोय याचा.
पण मला ना हे कितीचं आहे, 2 लिटर आहे I think. हे 2 लिटर आहे आणि सर्फ एक्सेलचं 2 लिटर मला 365 रुपयाला मिळत होतं आणि मला हे 200 रुपयाला मिळाले. तर खरंच हे रिनचं जर लिक्विड चांगलं असेल तर माझी खूप सारी बचत होणार आहे. बघूयात म्हटलं यावेळेस ट्राय करून पाहूयात. तर यावेळेस मी या दोन गोष्टी थोड्याशा वेगळ्या ट्राय करून पाहिल्यात. कोलिनच्या ऐवजी हे स्पार्कल आणले आणि सर्फ एक्सेल आणि एरियलच्या ऐवजी हे रिनचं लिक्विड आणून पाहिले.
ओ ते
त्यानंतर हे रब्बर, नवण्याचं स्कूल चालू होईल तर तिला पोणी वगैरे घालायला लागतात.
पाहिजे.
हे टिकत नाही फारसे, फार पटकन तुटतात, पण ठीक आहे, म्हणजे स्कूलवरनं येऊस्तोपर्यंत तिची पोणी व्यवस्थित राहील. तर हे एक रब्बर घेऊन आली आहे तिच्यासाठी.
हे
मीठ,
मीठ.
सांबर मसाला,
सांबर मसाला,
तेल पॅराशूट,
तेल पाहिलं
लायझॉल,
लायसॉल,
गार्बेज बॅग हे देखील 2 आणल्यात, डस्टबिनमध्ये टाकायला लागतात. विम लिक्विड,
लिंबू,
छोले भटुऱ्यांसाठी खूप दिवस झाले केले नाहीयेत.
थोड्या दिवसात खूप दिवस झाले चेहरे नाही हलकी
हार्पिक, दिव्याचं तेल,
दिव्याचे ते आमचं ते संपलंय, तर आपण काय करायचं सांग?
अगरबत्ती.
अगरबत्ती अगरबत्ती अगरबत्ती
हे तेल जसं की मी सांगितलं 2 घेऊन आली.
ते
चिकन मसाला आणि पावभाजी मसाला नॉनव्हेजच्या भाजीसाठी लागतो हा चिकन मसाला आणि पावभाजी पावभाजीसाठी. त्यानंतर यांचे केसरनं वगैरे डाय करायला ब्रश, हे एअर फ्रेशनर बाथरूम, एक टॉयलेटसाठी एक बाथरूमसाठी. मूचा स्प्रे आणला यांनी. माझी ना थोडीशी कंबर ना मध्ये दुखत होती, तर मग त्यांना तिथे दिसलं, ते बोलले हे पण घे, गरज पडेल म्हणून हे एक आणलंय. आणि नवन्याला स्कूलसाठी बॉटल तिच्या चॉईसने घेतली तिने यावेळेस. त्यानंतर क्लिप, जे आपण वरती कपडे लावण्यासाठी मी जे करून घेतले तर त्याला हे क्लिप सुद्धा लागतात, कारण वाऱ्याने नाही तर ते पडतं म्हणून. मूग डाळ, ग्लुकॉन डी नवन्यासाठी. हे नव्हतं घेतलं, थांब, हे नव्हतं घेतलं मी पहिलं, पण काय झालं, मी ना तिथे डार्क चॉकलेट बघायला गेले, जे की मला प्रचंड आवडतं, पण तिथे मला भेटलंच नाही डार्क चॉकलेट, कुठलंच नव्हतं, बोनविलचं पण नव्हतं आणि अमूलचं पण नव्हतं. मग मी तिथून फॅन्टाच्या बाटल्या उचलून आणल्या. हा फॅमिली पॅक होता, 130 रुपयांनाच होता 8 बाटल्या. मग मी हा उचलून आणला, म्हटलं मला काहीतरी हवंच, मी काहीच घेतलं नाही यावेळेस, म्हणून हे. आणि मग आम्हाला हे घेतलं तर मग नवन्याचा प्रश्न पडतो की नवन्याला काय बनवून द्यायचं, म्हणून हे नवन्यासाठी ग्लुकॉन डी. आणि त्यानंतर हे आपलं मशीनची पावडर क्लीन करण्यासाठी आपली वॉशिंग मशीन, ही एक घेऊन आली. बस हे एवढंच घेऊन आली आहे मी. आणि तुम्ही पाहू शकता माझं ना बिल मी 3.5 पर्यंत केलेलं आहे, जास्ती नाही झालंय. दिसतंय का इथे?
बरोबर 350 थोडंसं जास्ती लागले, 24-25 रुपये, पण फायनली एवढ्या याच्यात माझं किराणा हा कंप्लीट झाला. आणि यावेळेस म्हणजे असं नाही करू. आणि घरात बऱ्याचशा गोष्टी शिल्लक होत्या, म्हणजे मैदा होता, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, म्हणजे मी घरातनं सगळं अगदी प्रॉपर पाहून गेली होती. तसं नाही करू, धुतले नाही येते. तर घरात सगळं पाहून गेली होती काय आहे काय नाही. आणि आता मी पुढच्या महिन्यात जेव्हा किराणा भरायला जाईल तर यातल्या बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडे असतील, तेव्हा त्या नाही घ्याव्या लागणार, दुसऱ्या घेता येईल. अशा पद्धतीने सगळं ॲडजस्ट होईल. आणि मी इथून पुढे ठरवलंय किराणा मॅक्स 3 ते 3.5 मध्ये झाला पाहिजे, जास्ती पैसे नाही लागले पाहिजे. तसंही थोडंफार लागणारच आहे अजून, पण ठीक आहे तेवढं चालतं. म्हणजे 5000चा किराणा घेऊन पुन्हा खर्च करण्यापेक्षा हे ओके. तर हा होता माझा किराणा. आता आम्ही हे भरतो जे जागच्या जागी लावून देते, कारण माझं कोलिन संपलंय, मला बऱ्याचशा गोष्टी पुसायच्या आहेत. म्हणजे हे जे आहे आपलं किचनचं, हे मी ना तर एक लिक्विड बनवलं होतं, मी ते देखील तुमच्यासोबत शेअर करेन की माझं. तर हा मी सांगत होते की माझं कोलिनचं लिक्विड संपलेलं होतं, तर मी ना एक घरीच थोडंसं लिक्विड बनवलं होतं, त्यानेच मी क्लीन करत होते, तर त्याने खूप छान निघतं. तर ते लिक्विड देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण मला कोलिनची सवय झाली होती आणि जर तसं नसेल तर म्हणजे थोडंसं ॲडजस्ट करण्यासाठी आपण ते लिक्विड नक्कीच वापरू शकतो. तर ते लिक्विड देखील मी एक दिवस तुमच्यासोबत शेअर करेन की ते नको वाजव बाळा, ते लिक्विड कसं बनवायचं आणि कसं वापरायचं ते. तर तुर्तास मी हे सगळं भरून घेते, ज्या गोष्टी जागच्या जागी लावते, म्हणजे थोडासा पसारा कमी होईल घरातला. आणि 7 वाजत आले, मला यांना आणायला जायचंय. तर आजचा जो हा व्हिडिओ होता तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.